अरे किती बी समोर येऊ द्या त्याला एक. अरे आता गावडातला पैसे घातला नाही, हातला नाही पैसे.
प्रथमतः मी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा विजय हा खऱ्या अर्थाने गोरगरीब जनतेचा विजय आहे आणि सर्व मतदारांचा विजय आहे. हा विजय आमचा नसून सर्व जनतेचा आहे आणि निश्चितच भविष्य कालखंडामध्ये त्या तिन्ही उमेदवारांकडून मी आपल्याला चांगल्या कामाची अपेक्षा करतो आणि निश्चितच ते गोरगरीब जनतेला न्याय देतील अशी मी अपेक्षा करतो.
जुन्नर जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026.
रामकृष्ण हरी.
पंचायत समिती गण 5 पिंपळवंडी
माझ्यावरती खूप टीका झाली.
व 6 आळे या गटाच्या व गणाच्या ईव्हीएम मतमोजणीचे उमेदवार न्याय मिळालेली मते.
उमेदवार खऱ्या अर्थाने ही उमेदवार ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची होती, परंतु आमच्या गटामध्ये उमेदवार बाजूला राहिले, परंतु सर्वच सर्व पुढारी असतील, सर्व विरोधक असतील, ते सर्व माझ्यावरती वैयक्तिक टोकून पडले आणि त्यांच्या टीकेला जनतेने मतदारामधून कौल दिलेला आहे.
जिल्हा परिषद निवडणूक क्रमांक 3 आळे काकडे मंगेश गुलाबराव 14,015, विजय भिका कुराडे 6,993, गिरीश सुरेश कोकणे 1,200, फुलसुंदर ज्ञानेश्वर बाबूराव 80, नोटा 171, एकूण मते 22,459.
मी त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि त्यांचाही आदर करतो. रामकृष्ण. एकत्र आल्या. दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या म्हणून हा विजय खऱ्या अर्थाने आहे. आपण तालुक्यामध्ये बघतो का राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना एकत्र आल्यामुळे आणि RPI पक्ष एकत्र आल्यामुळे हा खऱ्या अर्थाने विजय आहे.
पंचायत समिती गण पिंपळवंडी ईव्हीएम मतमोजणीमध्ये उमेदवारांना मिळालेली मते. काकडे मितेश विजय 3,942, जयसिंग रखमा पोटे 6,371, बापू मारुती हांडे 336, दत्तात्रय.